सिन्नर तालुक्यातील मेंढी येथील शेतकरी प्रवीण मुरलीधर गीते यांच्या घराशेजारील गोठ्यात बांधलेल्या शेळ्यांवर बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास हल्ला करून एका शेळीला जागेवरच ठार मारले, तर दुसरीला गंभीर जखमी केले. गीते यांच्या घराशेजारी असणाऱ्या शेळ्यांच्या गोठ्यात शेळ्या बांधलेल्या होत्या. गोठ्याच्या भिंतीवरून उडी मारून बिबट्याने आत प्रवेश केला व शेळ्यांवर हल्ला करून एका शेळीला जागीच ठार मारले. मध्यरात्रीच्या सुमारास कुत्र्यांच्या सततच्या भुंकण्याने गीते कुटुंबियांना जाग आली, तेव्हा त्यांनी गोठ्यात जाऊन पाहिले असता दोन शेळ्या जखमी अवस्थेत आढळून आल्या. त्यानंतर त्यांनी बॅटरी लावून आजूबाजूला पाहिले असता जवळील शेतात बिबट्या शिरताना त्यांना दिसला. जखमी शेळीवर डॉक्टरांनी उपचार केले असून एका शेळीच्या गळ्याला चावा घेतल्यामुळे शेळी ठार झाली असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. शेतकरी गीते यांचे मोठे नुकसान झाले असून वन विभागाकडे त्यांनी नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. गीते यांना गेल्या काही दिवसांपासून या परिसरात वारंवार बिबट्या दिसत असल्याने त्यांनी वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली होती. मात्र वन विभागाने त्यांना प्रतिसाद दिला नसल्याचे गीते यांनी सांगितले.